नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. प्रशांत कोरटकरला अखेर जामीन, कोल्हापूर सत्र न्यायालयाने दिला सशर्त दिलासा. एकदा दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तर तिसऱ्या वेळी मंत्रिपद बदलू, अजित पवारांचा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना इशारा. राज्य सरकारचा पोलिसांवर तर नाहीच, वैद्यकीय क्षेत्रावरही अंकुश नाही. दीनानाथ रुग्णालय प्रकरणी जयंत पाटलांची टीका. खुलताबादचे नाव रत्नापूर होणारच, इम्तियाज जलील पुन्हा जलील होतील, संजय निरुपम यांची टीका. आणि गुजरातमधील काँग्रेसचे चौऱ्याऐंशीवे अधिवेशन, राहुल गांधी म्हणाले वक्फ विधेयक हा धार्मिक स्वातंत्र्य व संविधानावर हल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पत्रकारांच्या दहा संघटनांनी एकत्रित स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचच्या वतीने आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भातील आक्षेप आणि शंकांच्या संदर्भात सह्याद्रीवर ही बैठक झाली. या बैठकीस गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या अखेरीस एस एम देशमुख यांनी पत्रकार संरक्षण कायद्याचा मुद्दा उपस्थित केला. पत्रकार संरक्षण कायदा झाला, परंतु कायद्याचं नोटिफिकेशन निघाले नसल्याने राज्यात कायदा अंमलात आलेला नाही ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच नोटिफिकेशन काढण्याची सूचना गृहसचिवांना दिली. पत्रकार सन्मान योजनेचे नियम अत्यंत जाचक असल्याने बहुसंख्य ज्येष्ठ पत्रकार या योजनेपासून वंचित आहेत, तेव्हा नियम शिथिल करण्याची मागणी देखील एस एम देशमुख यांनी केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्यासंबंधीच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देखील दिल्या. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे सुमारे तीनशे वर्षांपूर्वी इसवी सन सतराशे सतरा सालामध्ये रघुजी भोसले यांनी श्रीराम मूर्तींची स्थापना करून मंदिराचे बांधकाम केले. तेव्हापासून या गावामध्ये राम जन्मोत्सव परंपरा चालू आहे. श्रीराम जन्मोत्सव हा पंचक्रोशीतील भाविकांसाठी आनंद उत्सव असून चैत्र शुद्ध गुढीपाडवा ते रामनवमी या काळात विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. यात श्रीमद अध्यात्म रामायण कथा सप्ताहाचे आयोजन, दररोज श्रींची पूजा, रुद्राभिषेक उपासना, रामनाम जप, भजन कीर्तन यांचा समावेश असतो. गेल्या तीनशे वर्षांपासून या परिसरातील भाविक ही परंपरा श्रद्धेने अखंडपणे जपत आहेत. रामजन्म उत्सवाच्या दिवशी नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर असणारे सर्व गावकरी हे रामजन्म उत्सव साजरा करण्यासाठी गावी येतात आणि गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, लहान थोर युवक हे श्रीराम मंदिरात दुपारी ठीक बारा वाजता श्रीराम प्रभूंच्या गजरात टाळ पकवादांच्या निनादात गुलाल उधळून पुष्पवृष्टी करून फटाक्यांची आतषबाजी करत जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. याही वर्षी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला.
किनगाव जट्टूमध्ये तीनशे साडेतीनशे वर्षापासून रामनवमीचा उत्सव साजरा होतो. गावातील सगळी पाहुणी मंडळी आणि लेकीबाळी ज्या बाहेर शिवणगावी गेलेल्या असतात त्या सगळ्या परत येऊन बारा वाजता रामनवमीचा उत्सव साजरा होतो. त्यानंतर पाळणा, पाळणानंतर महापंगत आणि दर्शन होऊन सायंकाळी रात्रीच्या वेळी विविध प्रकारचे सोंगाचे कार्यक्रम होतात.
युवा दर्पण लाईव्हसाठी केशव सातपुते, लोणार. केज तालुक्यातील विडा येथील अवादा एनर्जी कंपनीकडून पवनचक्की उभारणीचे काम सुरू असून दिनांक आठ एप्रिल रोजी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास पवनचक्कीच्या कामावर असलेले सुरक्षा रक्षक झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी सुरक्षा रक्षक अभिजित दुनगाव व आकाश जाधव यांच्या अंगावरील चादर फाडून त्यांचे हातपाय बांधले व पवनचक्कीचे केबल आणि इतर साहित्य असा एकूण तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. सुरक्षा रक्षक अभिजित दुनगाव आणि आकाश जाधव यांनी चोरीची माहिती अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून केज पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मागील महिन्यात देखील अवादा कंपनीतून अकरा लाख सव्वीस हजार रुपयांचे कॉपर केबल वायर चोरट्यांनी चोरून नेले होते. या चोरीचा तपास लागत नाही तोच आता पुन्हा कंपनीतून केबल वायरची चोरी झाली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली असून या प्रकरणातील आरोपी वाल्मीक_कराड, सुदर्शन_घुले आणि त्यांच्या संपूर्ण गँग विरोधात सीआयडीने आणखी एक मोठे पाऊल उचलले आहे. सीआयडीने बीडच्या विशेष मकोका न्यायालयात काही महत्त्वाचे पुरावे सादर केले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. या प्रकरणातील दुसरी सुनावणी उद्या बीड न्यायालयात पार पडणार आहे. त्याआधीच सीआयडीने काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप्स आणि जप्त मुद्देमाल न्यायालयाकडे सादर केला आहे. विशेष म्हणजे तपासादरम्यान नव्याने हाती आलेल्या माहितीच्या आधारे हे पुरावे सादर करण्यात आले आहेत. सीआयडीने यापूर्वी तब्बल चौदाशे पानी आरोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. मात्र तपास जसा जसा पुढे गेला तशा आणखी काही नव्या बाबी समोर आल्यामुळे आरोपींच्या अडचणीमध्ये आणखीनच वाढ होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. दोन दिवसांपूर्वी सीआयडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वाल्मीक_कराड, सुदर्शन_घुले आणि त्यांच्या गँग विरोधात सबळ पुरावे सादर केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे गेली अनेक दिवसांपासून गायरानधारकांचे आंदोलन सुरू असून काल दिनांक आठ एप्रिल रोजी या आंदोलनाला वेगळे वळण लागले. आंदोलनकर्ते बाळासाहेब शेषराव हारे, माणिक विठोबा आगळे, विजय लिंबाजी कांबळे, पलंका रमेश तारळकर या चार आंदोलनकर्त्यांनी विष प्राशन केल्यामुळे त्यांना पोलिसांकडून रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. तर मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि नमिता मुंदडा हे लक्ष देत नसल्याचा आरोप गायरानधारकांनी केला असून पोलिसांनी जीवे मारण्याची धमकी दिली असा आरोप देखील त्यांनी केला आहे. या गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. शिवसेनेच्या परभणी जिल्हा प्रमुखपदी विशाल कदम यांची आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे परभणी जिल्हा प्रमुखपदी कदम यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर, सुभाष सोळंके, संपर्क प्रमुख खासदार धैर्यशील माने, आनंद भरोसे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. दरम्यान कदम यांनी गेल्या दीड ते दोन महिन्यांपूर्वीच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून याआधी ते शिवसेना ठाकरे गटात जिल्हा प्रमुखपदी कार्यरत होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणी जिल्ह्यातील भारतीय स्टेट बँकेच्या पूर्णा शाखेतून एका अज्ञात चोरट्याने एका ग्राहकाची एक लाख नव्वद हजार रुपयांची रक्कम हिसकावून नेल्याची घटना आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी घडली. पूर्णा तालुक्यातील मौजे चांगेफळ येथील देवराव मारोतराव बुलंगे हे भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत एका नातेवाईकाला पैसे द्यायचे असल्यामुळे बँक खात्यातील रक्कम काढण्याकरिता दुपारी बँकेत दाखल झाले. त्यावेळी ते खात्यातील रक्कम काढण्याकरता काउंटरजवळ चेक लिहित होते. याचवेळी त्यांच्या हातातील पिशवीतून पाठीमागे उभे असणाऱ्या अज्ञात चोरट्याने अलगदपणे एक लाख नव्वद हजार रुपयांची रक्कम लांबवली. या घटनेने बँकेत एकच खळबळ उडाली. घटनेचे वृत्त कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर चोरटा हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. राज्यस्तरीय मंथन सामान्य ज्ञान परीक्षेत मूळचा बीड येथील आणि पुणे येथील मनपा शाळा ब्याण्णव जी या शाळेचा विद्यार्थी चिरंजीव अविराज अविनाश सानप याने एकशे पन्नास पैकी एकशे छत्तीस गुण मिळवून पुणे जिल्ह्यात तिसरा रँक तर महाराष्ट्र राज्यात आठवा रँक मिळवला आहे. चिरंजीव अविराज याच्या या यशाबद्दल त्याचे शिक्षक वृंद, आई-वडील यांनी अभिनंदन करून त्याला पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच अविराजच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.